भूमिपुत्र शेतकरी संघटनेचा सरकार विरोधात एल्गार, संस्थापक अध्यक्ष विष्णुपंत भुतेकर. वाशिम जिल्ह्यातील अनेक तालुक्यात उन्हाळ्यात एप्रिलमधील आठ, नऊ आणि दहा तारखेला गारपीट, अतिवृष्टीने उन्हाळी उभ्या पिकांचं प्रचंड नुकसान झाले. शेतकऱ्यांच्या हातातोंडाशी आलेला घास नैसर्गिक आपत्तीमुळे हिरावून नेला. यामध्ये कांदा बी, उन्हाळी मूग, उडीद, भाजीपाला, फळपिके, शेतकऱ्यांच्या शेतातील सोलर पॅनलही जमीनदोस्त झाले. प्रशासनाने सर्व प्रकारच्या नुकसानीचे सर्वे केले, परंतु राज्य शासनाने मदतीच्या बाबतीत अद्याप कुठलाही निर्णय घेतला नाही. राज्य सरकारने एप्रिलमध्ये झालेल्या नुकसानीची मदत तात्काळ घोषित करून शेतकऱ्यांच्या खात्यात जमा करण्यासाठी भूमिपुत्र शेतकरी संघटनेकडून मुख्यमंत्री माननीय एकनाथजी शिंदे, महसूल मंत्री, कृषी मंत्री तथा मदत व पुनर्वसन विभागाला पत्र दिल्याने भूमिपुत्रचे संस्थापक अध्यक्ष विष्णुपंत भुतेकर यांनी सांगितलं. लोकसभा निवडणुकीची आचारसंहिता लागण्याआधी राज्य सरकारने सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांसाठी भावांतर योजनेअंतर्गत पाच हजार कोटींची तरतूद केली होती. सरकारने त्या मदतीचे वाटप तात्काळ सुरू करावे. राज्यातील शेतकऱ्यांचे पीक कर्ज पूर्णपणे माफ करावे. पीक कर्ज वाटपास दिरंगाई करणाऱ्या आणि कर्ज वाटप धोरणानुसार न करणाऱ्या सहकारी बँका, खाजगी बँका आणि राष्ट्रीयकृत बँकांवर कारवाई करण्यात यावी. या सर्व मागण्यांबाबत राज्य सरकारने सकारात्मक निर्णय घ्यावा, अन्यथा भूमिपुत्र शेतकरी संघटनेकडून वीस जून दोन हजार चोवीस पासून रस्त्यावर उतरून आंदोलन करणार असल्याचं भूमिपुत्र शेतकरी संघटनेकडून कळवण्यात आले आहे. उदयवार्ता न्यूज रिपोर्टर केशव गरकळ, रिसोड, वाशिम.